बाळूमामाच्या नावानं.
मज हृदयी सद्गुरु जेने तारिला हा संसार पुरु, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. मज हृदयी सद्गुरु जेने तारिला हा संसार पुरु, म्हणेन विशेष अत्यादरू विवेकावरी. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकुडा विचुका पाऊली, ते चोज करुणी माऊली रिझे जेवी. याप्रमाणे आईच्या मायनं परत घ्या, कारण तुमच्या ते तुमचंच लेकरू बसलेलं आहे. तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आपल्या स्वेच्छा लावू लाहो, ना तरी सलगी करो हो, तरी नियोग्य पा. तुम्ही प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती
बोल तरी गंगावती स्वीकारावी.
स्वीकारावी. सालाप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र पारगाव ते पंढरपूर असा आपला प्रवास चाललाय आणि या प्रवासात आजचा आपला तिसरा दिवस. मज हृदयी सद्गुरू, मज हृदयी म्हणजेच आपल्या सर्वांच्या हृदयात सद्गुरूच आहे आणि ते सद्गुरूच आपलं हे सर्व कार्य करून घेत आहे आपल्याकडनं, लहान थोरांकडनं, मोठ्यांकडनं, सर्वांकडनंच. आणि सर्वच या ठिकाणी जे आपल्या सोबत आहेत ते चालतं बोलतं आपलं परब्रह्म आपल्या सोबत आहेत, साधू संत आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या सोबत आपण काय की लोहपरसाची न सावी उपना आपण म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला ते त्यांच्यासारखं करून घेत आहे. दृष्टीनं म्हणा, काय असेल ते आलिंगनानं म्हणा आणि आणखी काय जे असेल ते. आणि आतला आपला जो देव आहे आपल्या आतला, तो आपल्याला दाखवताय. सद्गुरू आपल्याला काय करतात आपल्या जीवनात आल्यानंतर तेच करतात आणि ते आपल्याला करतंय. अगोदर आपल्याला काय कळत होतं, आज पण काय कळतंय. सद्गुरू जीवनात आल्यानंतर खूप काही बदल होत आहे महाराज, खूप काही बदल होत आहे. या ठिकाणी बदल म्हणजे नेमके कोणते, आध्यात्मिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा किंवा व्यावहारिक म्हणा, कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही स्वरूपात आपल्यात बदल होणं महत्त्वाचं आहे. आणि तो बदल हळूहळू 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 चुकतंय बरं का, आमचं बरंच काही चुकतंय, आगाऊपणा काय असेल ते थोडंफार, पण तरी आईच्या मायेनं पदरात घेतात, आईच्या मायेनं खरंच पदरात घेतात. आपले सद्गुरू जे आहेत गुरुवर्य भाऊ खरंच पदरात घेतात, कितीही चुकू द्या, एक शब्द सुद्धा नाही, बरोबर. आणि ते आपण ती चूक परत होणार नाही याची आपण काळजी घेतली की बरोबर सगळं व्यवस्थित चालतं. बऱ्याच आता हा तिसरा चिंचपूरचा मेळावा असेल आमचा, तेव्हापासून अनुभवतोय आणि बघतोय. आणि ही पारी जी वारी आहे ही दुसरं वर्ष आहे आमचं. मागच्या वर्षी आई वडील होते आणि ह्या वर्षी खूपच वेगळाच आनंद आहे महाराज, काय सांगायचं. आपणासारखी करती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी, या उक्तीप्रमाणे काय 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 लायकी काय मग काय आहे आमचं साहेब महाराज, काय आपल्याकडं, पण घेतलंय की सोबत बसवलंय त्यांच्यासोबत, खेळवताय, उड्या मारताय, सर्वच काय, किती आनंद, किती आनंद चाललाय आज खूपच महाराज. फक्त एकच चुकतंय महाराज, जे अपेक्षित आहे सद्गुरूंना तितकं चिंतन आपल्याकडनं होत नाहीये. आणि सद्गुरू ह्या पायदिंडी सोहळ्यातून जेव्हा गुरुपौर्णिमेनंतर किंवा मग दिंडी सोहळ्यात असतानाच असं काहीतरी देव सद्गुरू दादांनी अशी काहीतरी किमया करू जी केलेलीच आहे, पण असा एक परवा पारगावला जेव्हा श्रीगोंद्यातून घरी रिटर्न जेव्हा आम्ही मुक्कामाला गेलो जेव्हा तिथं समाधी ठिकाणी, तेव्हा भाऊंना आम्ही असे बसलेलो होतो, तर त्यांना विचारलं भाऊंना मी प्रश्न की भाऊंना म्हटलं की या जीवाला सगळं कळतं तरी न कळल्यासारखं का करतो, तरी का चुका करतो? कळतंय की मोबाईलमध्ये नाही बघता आपला तो वेळ मोबाईलमध्ये न घालवता आपल्याला चिंतन केलं पाहिजे, मोबाईलचे रील न बघण्यापेक्षा किंवा इतर गोष्टी न बघण्यापेक्षा किंवा काय जे असेल ते घरात आपण जे काही शेतात कामं करतो त्यात कामात म्हणा आपल्याला अनुसंधानात जे आपल्याला राहायला पाहिजे ते का राहत नाही. त्यांनी सुंदर उत्तर दिले महाराज, आणि त्यांनी जे उत्तर दिले ते उत्तर आणि त्या उत्तराचा एक ते उत्तर म्हणजे असं की ते आता जीवनात लागावं आणि ते आपल्या जीवनात लागून त्यात बदल व्हावा हीच अपेक्षा आहे. आणि सद्गुरू निश्चितच बदल करून घेतील आणि त्यांचं लेकरू आहे म्हणून त्यांच्यासारखं किंवा त्यांच्या न सारखं, पण मग जे काही आपल्या चुका होतात, जे काही आपला थोडाफार असेल, काही आपल्यातले जे काही षडविकार वगैरे काय म्हणतात, आता हे ऐकून ऐकून माहीत झाले आपले जे सहा गुण काय कोणते बाहेर टाकायचे, कसे कसे टाकायचे, कसे कसे ते बाहेर जातात.
या सर्वांवर त्यांनी आणि केव्हाही कुठेही जेव्हापासून हे नाम घेतलंय तेव्हापासून हेच समजलंय की तुम्ही ग्रंथ वाचा, तुम्ही शास्त्र वाचा नका वाचू, फक्त चिंतन महत्वाचं आहे आणि ते चिंतन सद्गुरूंनी करून घ्यावं एवढंच म्हणायचं आहे. सद्गुरू करून घेतातच. फक्त हा जीव जो आहे, हा जीव आणि ह्या जीवाला सारखी चार्जिंगची गरज आहे महाराज, सारखे इंजेक्शन, सारखी ढोसची गरज आहे. आणि हे ढोस सद्गुरू असतील, बंटी महाराज असतील, नवनाथ महाराज असतील, आणखी जे आहे ते अधूनमधून अधूनमधून देत असतात किंवा देताच, आणि त्यांनी दिल्यानंतरच थोडं बरं वाटतं, नाहीतर मग हा जीव परत रस्ता सोडायचं काम करतो, परत रस्ता सोडायचं काम करतो. जसं आपल्याला सांगितले दोन दोनच्या लाईनीत चला, दोन दोनच्या लाईनीत चला, थोडा वेळ झाला <laughs> चुकलंय, <laughs> ते माफ करा बरं का, <laughs> पण ते होतच चालता चालता, कधी 3 होतात, कधी 4 होतात, कधी घोळका होऊन जातो. <laughs> पण बोलल्याचा कोणाला रागाही नको येऊ बरं का. रस्त्यानं आमच्याकडनं काही चुका होत असेल तर आम्हाला कळवत जावा, सांगत जावा. <clears throat>
पण दोनच्या लाईन मध्ये चालत.
पण दोनच्या लाईन मध्ये का चालत जावा नाही, याच्या मागे पण एक हे उद्देश आहे याच्या मागचा एक. आता महाराजांनी सांगितलं, श्रीकांत भाऊंनी सांगितलं की तुम्हाला काही सूचना असेल तर द्यायच्या, ते का चालायचं, हे चोपदाराचं काय काम आहे किंवा का करायचं हे मलाही माहित नाहीये, पण मग मला जेवढं अवगत झालंय तेवढंच बोलतोय मी आता फक्त, की पाठीमागून वन येतात, इकडनं समोरनं जातात, आणि हा सध्या समजा जंगलचा रस्ता आहे, नॉर्मल आहे, एवढी ट्रॉफिक नाही आहे. भविष्यात आपल्याला उद्या परवा 2 दिवसानंतरचा आपला प्रवास हायवेने राहणार आहे, आणि हायवेने राहिल्यानंतर इथून मागचे 11 वर्षात काही जे काही दुर्घटना वगैरे किंवा ज्या घडल्या असतील किंवा नसतील घडल्या त्या घडू नये यासाठी आपल्याला दोन दोनच्या लाईनीत शिस्तीत एका कडेला रस्त्यानं चालायचंय, की येणारी जाणारी गाडी किती वेगात येईल आणि किती वेगात आपल्याला घेऊन जाईल हे सांगता येणार नाही. हा, म्हणून आपण आपली काळजी घ्यायची, यासाठी आपल्याला दोन दोनच्या लाईनीत व्यवस्थित चालायचंय, असंच त्यांचा सांगण्याचा त्यामागचा उद्देश असू शकतो असं मला वाटतं.
बोला बोला ना, काय बदल झाला तुमच्या?
आमच्यात काय बदल झालाय? आमच्यात अजून बदल होण्याची आम्ही अपेक्षा करतोय. बदल व्हायला पाहिजे.
जेवढा झाला तेवढा सांगा.
<laughs> जेवढा झालाय तेवढा तुम्हाला माहितीच आहे, आम्ही रोज सोबतच आहे तुमच्या, त्यांना माहितीच आहे.
यांना नाही माहिती ना.
बदल असा आहे महाराज, तुम्ही असो किंवा आम्ही असो, कोणी असो, आणि आजकाल काय होतं या कलियुगामध्ये जास्तीत जास्त बदल एकच गोष्टीची करण्याची गरज आहे की हा जो मोबाईल आहे, हा मोबाईल आपण काय म्हणतोय, आता कुठं आलोय आपण, गणेशवाडीत नाही अजून, गणेशवाडीच्या पाठीमागे आहे थोडंसं, पण तरी आपण एखाद्याला फोनवर काय सांगतो, मी गणेशवाडीत आहे. म्हणजे काय सांगतो आपण, खोटं बोलतो. अनुग्रह घेतल्यापासून हा एक बदल करण्याचा प्रयत्न करतोय वैयक्तिक मी स्वतः, की जेवढं कमीत कमी खोटं बोलता येईल तेवढं बोलायचं. शक्यतो नवे नवे बोलतच नाहीये. सद्गुरू सांगतात, अनर्थे भाऊ सांगतात कायम, सद्गुरू भाऊ सांगतात की एक वर्ष जर खोटं नाही बोललं, एक वर्षभर जर नाही खोटं बोललं तर त्या वर्षानंतर पुढं त्याला वाचा सिद्धी प्राप्त होऊ शकते, तो जो म्हणाल ते घडू शकतं. पण आपल्याला एक वर्षभर खोटं नाही बोलायचंय, आपल्याला अर्धा तास एक तास खोटं बोलल्याशिवाय होत नाही जवळजवळ सर्वांना. <laughs> व एक वर्षभर खोटं नाही बोलायचंय. बघा, हे सद्गुरूकडून आपल्याला घ्यायचंय, दुसरं काय घ्यायचंय? शांती ब्रह्म एकनाथ महाराज हे आपण नाव ऐकतोय, त्यांच्या हे नाव ऐकतोय, हे संत घडून गेलेत, पण शांती ब्रह्म एकनाथ महाराज आमच्या सोबत आहे, आमच्यातच आहे. त्यांच्या तोंडात कायम साखरच आहे आणि डोक्यावर कायम बर्फच आहे. कायम स्वरूपी सद्गुरुनाथ भगवान आमचे सद्गुरूच. कधीही तुम्ही केव्हाही बघा, मला त्यांच्यात नाथच दिसतात. हो, संत एकनाथ महाराज म्हटले की भाऊंचं पूर्ण भाऊंचं चरित्र एक म्हणजे भाऊंचं सर्व सर्व त्याच पद्धतीत चाललंय. ज्याला कोणाला अनुभव असेल नसेल मला माहित नाही, पण भाऊंचं सर्व सर्व तसंच. मला म्हणजे आपण जितकेही काही नाथांच्या ज्या गोष्टी ऐकतो त्या सर्वच्या सर्व मला माझ्या याने असं वाटतं की त्या भाऊंना संपूर्णच्या पूर्ण बसतात किंवा ते आहेच. काय छोट्या छोट्या इच्छा असतात आपल्या कुटुंबातल्या, व्यावहारिक कुटुंबातल्या ज्या काही इच्छा असतात त्या सोडा, आध्यात्मिक सुद्धा हळूहळू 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 जो ज्याचा जसं जसं घासलेलं असेल त्या त्या पद्धतीनं ऐकत असतो मी काय काय की घासलं पाहिजे, जितकं घासू आपण तितकं. संजू महाराज त्या दिवशी संजूभाऊ म्हणत होते, चिंचपूरच्या मेळाव्यात पण म्हटलं की पाहिजे तितकं नामस्मरण होत नाहीये, पाहिजे तितकं नामस्मरण होण्यासाठी काय करावं लागेल, त्याला बसावंच लागणार आहे, त्याला वेळ द्यावाच लागणार आहे, तरच होणार आहे. आणि तेच करायचंय आणि ते करून घेण्यासाठी सद्गुरू प्रयत्न करताय, अहोरात्र प्रयत्न करताय.
नजर द्यायचं
मजहृदयी सद्गुरू जेने तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी.
आतल्या.
या विवेकावरच यायचंय महाराज आम्हाला. विवेक भाऊ म्हणत असतात कशा संग खातात, विवेक कसा असतो, कशा संग खायचा, तुर्या उन्मनी कशा संग खायचे, काय करायचं, यांचं काय करायचं. महाराज हे अनुभवल्याशिवाय नाही कळणार.
अनुभवल्याशिवाय नाही म्हणता येणार, आणि ते पण आणि घासल्याशिवाय पण नाही समजणार. ते घासणं म्हणजे काय? हे हा हेच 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 सदा नाम घोष करू हरी कथा, आणि तेने सदा चित्ता समाधान.
सदा नाम घोष समाधान.
समाधान समाधानच केव्हा होईल काय माहिती या संसाराच्या राडगाडीतलं. समाधानी व्हायचंय महाराज, खरंच आपल्याला समाधानी व्हायचंय. म्हणून विशेष मला एक प्रश्न पडतो की चाले हे शरीर कोणाचे असत ते कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. हे सर्व काही त्याच्याच सत्तेनं चालतंय, हे सर्व काही त्याच्याच सत्तेनं चालतंय. झाडाचं पान सुद्धा त्याच्या सत्तेनं हलत नाही. मग हे आपण येड्यावानी का बरं करतोय? हे पण त्याच्या सत्तेनं होतंय का? याच्या पाठीमागं काही कारण असू शकतं. कारण सद्गुरू पाणी तर सद्गुरू दांडाला पाणी चाललंय, पण कारले आहे, मिरची आहे, आंबा आहे, कोथिंबीर आहे, काय जे असेल ते वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ लावले, चिंच आहे वगैरे वगैरे, कारले, हे प्रत्येकजण ते त्याचा त्याचा गुणधर्म सोडत नाही. तशा पद्धतीनं हे काही असू शकतं का?
सांगा ना ते आम्हाला तुम्ही ते.
अंधार अंधार आणि प्रकाश दोन्ही सूर्यामुळे, पण अंधार सूर्य नसल्यामुळे
सूर्यामुळे.
काय करायचं?
विसरलं का घोटाळा होतो.
हा नाही, हे सगळं त्याच्याच सत्तेनं चालतंय. भाऊ पण म्हणत राहतो, जो देव नाही त्याला त्याचं सुद्धा 2 टाइम 3 टाइम पोट भरवतोय तो भगवंत. हे त्याच्याच सत्तेनं सगळं चाललंय. तर मग मला असं म्हणायचं की हे त्याच्या सत्तेनं चाललंय म्हणून घ्यायचं का त्यात काही बदल करायचे? त्याच्या सत्तेनं चाललंय म्हटल्यावर आपण काही पण करायचं का?
बदल होत असतो आपण.
कर्म धर्म करता.
सत्ता विसरल्यावर गडबड होते.
सत्ता विसरल्यावर गडबड होते.
सत्ता विसरायची नाही अखंड.
खंड दया तुझी.
मज दे तयाची संगत.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबान की, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दान की जय. अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. सब संतन की जय.
द्या म्हणले अजून.
15 मिनिट.